Gulab kapse हात वरती कर. कुठं करतो सरा? हळगावला. sahil kachre, मोठेवाडा पाटास. वा वा वा, चांगला झळकाय लागलाय मोठेवाडा पाटास सुद्धा. आणि हळगावचा पैलवान आहे शकील शेखचा पट्टा, बरोबर ना रे? आलाय का शकील?
अमोल शेठ, इथं कुस्ती लावल्यानंतर त्याची चिठ्ठी अगोदर इथं द्या. नक्की कुस्ती कोणाची चालली ही कळत नाही. तुम्ही चिठ्ठी अगोदर इथं द्या आणि मग ती कुस्ती पुकारली जाईल.
शकील शेख वस्ताद इथं हजर झालेले आहेत. एक चांगला पैलवान, आज एक चांगली तालीम बनलेली आहे शकीलना हळगावला.
आकडा नाही टाकला.
बोला मोहिते वस्ताद, पंच कोण आहेत त्या कुस्तीला? मधने मेजर, मधने साहेब तुम्ही तिथं थांबा, नावं सांगा इथं.
हा,
बोला.
कोणाच्या हातातली?
विकास खडके मोठेवाडा.
सचिनच्या हातातली ना? हा, सांगतो मी सांगतो.
सांगा.
कुस्ती घेऊन जा.
शकील शेखचा पट्टा, बरोबर ना रे? विजय झालेला.
सचिन शितोळे यांच्या हातातील कुस्ती.